रामकृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखड यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आजचा तारीख अठ्ठावन्नावा दिवस आणि तारीख एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही जोगी टेकड्या इथं आलेलो आहेत. आणि जोगी टेकड्या इथं सगळ्यांची आंघोळ झालेली आहे, काहींची झालेली आहे, काही अजून करत आहेत, तर माझ्या राहिलेली आहे नाही का. हां, तुमच्या झाल्यात का? झाल्यात आहे, मंडळीच्या झाल्यात. बापू आंघोळ झाली? हो, झाली झाली. चला मग मंडळी, हां बघा, घ्या मैयाचं दर्शन घ्या. आता मैया एवढीच आहे इथं. हां, आता जोगी टेकडी याला पुढे म्हणण्या हळूहळू थोडंसं हे पहा मैयाचं रूप बघा, घ्या दर्शन. नर्मदे हर, नर्मदे हर. देखो बाबा, देखो कैसा कर रहा है बाबा, देखो कैसा कर रहा है. अरे अरे वाह रे वाह, वाह रे वाह, वाह रे वाह. अच्छी अच्छी. ए बिलाबू, तुले जोडशे पाय. हां, तुले जोडशे पाय. <laughs> चला मग मंडळी, हा रामकृष्ण हरी. हा बघा, नर्मदे हर घ्या, नर्मदा मैयाचं दर्शन घ्या, नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. हा वा वा.
अब माई नर्मदिया जहिला बहादुर रे, सोने का देने अवतार रे.
के हा हा वा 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 वा.
अब पहिले में सुमारा ठाकुर देव करे, दूजे में गौरी गणेश रे.
बर, वा वा वा.
अब तीजे में सुमारा पांचो रे देवता रे, ब्रह्मा विष्णु महेश रे.
चला नर्मदा मैयाचा आनंद लुटूया. नर्मदा मैयाचं पा बघा कसं सुंदर रूप आहे, किती सुंदर दिसते मैया, किती सुंदर.
ए नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला मग मंडळी, ठेवू का? या मग.
गुलाब सिंह वाले, गुलाब सिंह वाले पूर्व भारत का.
हा, आता आंघोळ करायची आहे. हा रामकृष्ण. हा बरं बरं, ठीक आहे. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जोगी टेकडी आहे नर्मदे.